सांगोला वेळापूर रोडवरील नीरा कालवा रोड अवताडे वस्ती फाळवणी जवळ 15 ते 20 जणांच्या जमावावर दुधाचा टँकर गेल्याने अपघात होऊन यामध्ये 10 जण गंभीर जखमी झाले होते.
लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य शोरूम SR footwear. योग्य दर आणि क्वालिटीचा माल अशी खासियत असलेले, आपुलकीचे नातं जपलेले आपले showroom SR footwears. Campus, Red Chief, Woodland, Paragon, Sparx, Nike, Puma, VKC Pride, Velcro, Indus, Lancer, Lakhani आदी ओरिजिनल ब्रँड्सचा विविध व्हरायटीच्या हजारो स्टॉक उपलब्ध. आजच भेट द्या SR footwears, ICICI बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क 8329454584.
यामध्ये किसन चंद्रकांत सूर्यवंशी राहणार भिगवण, तालुका इंदापूर व चेतन विलास पवार राहणार असू, तालुका फलटण, जिल्हा सातारा या 2 जणांचा उपचार घेत असताना मृत्यू झाला होता. या अपघातामध्ये फळवणी अवताडे वस्ती येथील हनुमंत अवताडे यांच्याही डोक्याला जबर मार लागला होता. त्यांना पंढरपूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यांचे उपचारादरम्यान 16 जानेवारी रोजी मृत्यू झाला. या अपघातामध्ये आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू झाला असून या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेले 9 ते 10 जणांवर अकलूज, पंढरपूर, सोलापूर येथे उपचार सुरू आहेत.